राम राम मंडळी, आज आपण एका अशा व्यक्तीला भेटायला जाणार आहोत ज्याचं नाव आहे मधुकर सोनवणे आणि तो ॲटो चालवून स्वतःचं घर सांभाळतो. मग तुम्ही म्हणाल की ह्याच्यामध्ये आश्चर्य होण्यासारखं काय आहे? 1, 2, 3, 4 नसून तब्बल 18 गरीब मुलांना सांभाळतो. तर चला मग मंडळी, आपण भेट देऊयात लातूरमधील मधुकरराव सोनवणे यांच्या खुशीग्राम प्रकल्पाला. इथे आल्यानंतर मला वेगळंच काहीतरी पाहायला मिळालं, जे पाहून माझं मन खूप भारावून गेलं. लहान मुलांनी स्वतः बनवलेल्या पुष्पगुच्छानं आणि त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये माझं आणि माझ्या टीमचं स्वागत करण्यात आलं. इथे आल्यानंतर आम्ही सर्वप्रथम लहान मुलांना जेवू घातलं आणि आम्हीही जेवणाचा आस्वाद घेतला आणि इथलं जेवण खरंच खूप चविष्ट होतं. जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर इथे आम्ही लहान मुलांसोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले आणि आम्हीही आमचे अनुभव त्यांच्यासोबत शेअर केले. लहान मुलांचे अनुभव ऐकल्यानंतर त्यांच्यासोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करत आम्ही त्यांच्यात रमून गेलो. तर चला मग मंडळी, आपण भेटूयात येथील लहान मुलांना आणि मधुकरराव सोनवणे यांच्या फॅमिलीला.
तर नमस्कार, आज आपण चाललेलो आहोत एका संस्थेला भेट देण्यासाठी, ज्या ठिकाणी एक ऑटो ड्रायव्हर 18 मुलांना सांभाळतो. तर त्यांना काही आपण हेल्प म्हणून आपण त्यांना त्या लेकरांना काही गरजेच्या वस्तू ज्या रेग्युलर लागणार आहेत त्या वस्तू आपण त्यांना भेट देणार आहोत. दान म्हणू शकत नाही, पण एक भेट म्हणून आपण आपल्याकडून सहकार्य म्हणून त्यांना आपण ही वस्तू देणार आहोत. तर यामध्ये भरपूर काही घेतलेलं आहे आपण.
हा, आतमध्ये पण आहे, ते पण तुम्हाला दाखवू नंतर.
हां, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि असंच लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि पाहत राहा.
हा,
तर भेटूया डायरेक्ट मुलांपाशीच. Thank you, bye.
bye.
तर नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका नाम्या आणि माझ्यासोबत आहे bakula. आणि सर्वात विशिष्ट गोष्ट म्हणजे आपल्या लातूरचे एक ॲटो ड्रायव्हर म्हणा किंवा एक सामान्य माणूस जो की 20 ते 25 विद्यार्थ्यांना मुलांना सांभाळतो, जे की मायबाप त्यांना सांभाळत नाहीत किंवा
वेगवेगळ्या कॅटेगरीमधले.
वेगवेगळ्या कॅटेगरीमधले, तर अशा मुलांना सांभाळतो एक व्यक्ती ज्याचं नाव आहे, सर तुमचा परिचय तुम्ही स्वतः द्यावा.
माझं नाव आहे मधुकर सोनवणे.
मधुकर सोनवणे सर आहेत. यांचं कार्य मला एका व्हिडिओमार्फत कळालं आणि मी इतकं गहिवरून गेलो की एक व्यक्ती ऑटो चालवून इतक्या मुलांना सांभाळू शकतो. ज्या ठिकाणी एक मुलगा, एक लेकरू मायबापांना सांभाळणं जड जातं किंवा परेशान होतात एक सांभाळायचं म्हटलं तर. या ठिकाणी हा व्यक्ती तब्बल 20 मुलांना सांभाळत आहे, ते पण ऑटो चालवून. तर सर, तुमच्या या कार्यासाठी मी सलाम करतो. असे हां
याच्यामध्ये मी एकटेच नाही आहे, याच्यामध्ये जास्त वाटा आमच्या मिसेसचा आहे. मी फक्त असं हे करत हां.
हो, मी हा नाही जरिया म्हणायचं, पण याच्यामध्ये खरं तर मंडळीचाच, घरच्या मंडळीचाच जास्त सहभाग असतं.
हां, त्यांचं जास्त.
कारण माईसारखं प्रेम लेकरांना एवढं करणं आणि एवढे लेकरं सांभाळणं हे खरंच एक खूप मोठं पुण्याचं काम आहे असं मला वाटतं.
हे होत
आणि सर, तुम्ही जे करताय हे आमच्यासारख्यांना, भले आम्ही 1.5-2 लाख रुपये महिना कमवणाऱ्या लोकांना सुद्धा हे जमत नाही सर, ते तुम्ही करताय हे खरंच एक कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि तुमचा व्हिडिओ मला दिसला म्हणून बरं झालं आणि मला तुम्हाला भेटण्याची एक संधी मिळाली असं माझं भाग्य समजतो की तुम्हाला भेटण्याचा योग आला. आणि आज एक 2 ते 4 दिवसाच्या नंतर आज सरांची भेट झाली आहे. अशा व्यक्तींना माझा खरंच सलाम आहे. मी निशब्द झालोय कारण असं कार्य कुणीच करू शकत नाही. सर, या तुमच्या अशाच कार्याला असंच तुम्ही कार्य करत राहा सर. आमच्यासारख्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे. माझ्यासारखे जर क्रिएटर काही असतील लातूर, बीड जिल्हा, परभणी, ज्यांना की मदत करायची आहे त्यांनी नक्कीच या संस्थेला येऊन भेट द्या. खाली नंबर देतो मी आणि अवश्य इथल्या मुलांना सपोर्ट करा आणि अशा व्यक्तींना सपोर्ट करा. सर सलाम आहे सर. काय बोलताल तुम्ही या गोष्टीवर
नाही. आता याच्यामध्ये काय, हे 2018 पासून करतो.
सर? कधीपासून करताय तुम्ही हे? 2018 पासून करताय.
हां.
तुम्हाला असं का वाटलं की हे आपण मुलांना सांभाळावं, की मनात का पहिल्यापासून तसंच होत?
नाही, आमच्या जेव्हा आम्ही 10वी 11 12वी झाल्याच्या नंतर गावामध्ये आमचं रुई रामेश्वर खेड्यामध्ये आहे, इथून लातूर तालुक्यामध्ये, तिथं आम्ही काम करत होतो, शेतामध्येच काम करायचं.
हम्म. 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 हम्म.
तर तिथं आम्ही एक बचत गटा माध्यमातून मुलांचं शिक्षण करत होतो, बचत गटाच्या.
हम्म. हम्म.
तर मग पुन्हा आम्ही लातूरला आलो काही तिथं गावामधून, पुन्हा इथे येऊन बरेच कामं करून कंपनीमध्ये जॉबला लागलो.
हम्म. हम्म.
मग आम्ही एक मित्रामित्रांनी ग्रुप केला खुशी फाउंडेशन म्हणून. मग त्याच्या माध्यमातून आम्ही मनोरुग्णाचं काम करत होतो अगोदर 2014 पासनं.
हम्म. अच्छा. हम्म.
मग ते मनोरुग्णाचं काम करत असताना आम्हाला हे मुलं भेटायचे रस्त्यामध्ये.
हम्म. हम्म. अरे
मग म्हटलं किंवा आपण त्याच्यापेक्षा ह्या मुलांचं काम करूयात.
वा.
मग 2018ला आम्ही मुलांवरती काम सुरू केलं.
आणि 2018 पासून ही संस्था आतापर्यंत चालवत आलात, म्हणजे जवळपास 7 वर्ष, म्हणजे 7 वर्ष झाले हे सर हे कार्य करतात.
हे चालू होतं.
आणि 7 हां
मी अगोदर जॉब करत होतो. विवो मूव्हीज म्हणून एक कंपनी आहे, तिच्यामध्ये टेक्निकल इंजिनियर म्हणून 16 वर्ष जॉब केला.
हां अच्छा.
मी 2022ला जॉब सोडला माझा.
नंतर मग तुम्ही ते ऑटो वगैरे
हा, नंतर मग ऑटो घेतला. हां,
चालवून
अगोदर म्हणजे 22 पर्यंत आम्हाला म्हणजे आमच्या पगारातून सगळं भागत होतं, म्हणजे काही लोकांकडे जायची गरज पडत नव्हती.
हां हां हां
22च्या नंतर आमचा जोपर्यंत PF होता तोपर्यंत पण काही टेन्शन नव्हतं. जेव्हा PF संपला मग आम्हाला थोडंसं म्हणजे हे झालं.
म्हणजे तुम्ही जी स्वतः आयुष्यभर ज्यांनी जे कमवलं ते परत लहान मुलांसाठी सांभाळण्यासाठी घातलंय.
हां. हां, इथंच यायला आमचं.
धाडस लागतं खरंच, एक धाडसी माणूसच असं करू शकतो, सामान्य माणसाचं तर मला सांगता येत नाही बाबा, कारण यासाठी एक वेगळी शक्ती असते, एक मोठं मन लागतं आणि असं कोणी करू शकत नाही. या सरांनी केलेलं आहे, तर खरंच या कार्याला सलाम आहे. आणि मला असं वाटतं की जास्तीत जास्त सरांना मदत व्हावी. आपल्या लातूर जिल्ह्यातील या ठिकाणी यांनी 18 ते 20 मुलांना सांभाळण्याचं काम केलेलं आहे, अनाथ मुलांना. खरंच तुम्हाला हा कसं वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण कोण इच्छुक आहेत, मी सरांचा नंबर तर मी स्क्रीनला देतोच, त्यांना हवी तशी मदत करा. त्यांचा एक बारकोड देखील मी स्क्रीनला लावतो, जेणेकरून ह्या मुलांना आणखीन जास्त सुविधा, आणखीन त्यांना चांगले शालेय शिक्षण देता यावं यासाठी सर प्रयत्न करतील. आपलंही कर्तव्य आहे, समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं म्हणून एक समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून तुम्ही यांना थोडीशी मदत करू शकता. या ठिकाणी यांनी आम्हाला चहा देखील दिलेला आहे.
येत आहे.
मोठेपणी डॉक्टर बनायचं आहे.
वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
आता आठवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव स्वामी विवेकानंद. मला मोठ्यापणी खेळाडू बनायचे.
काय म्हणला?
खेळाडू.
कोणता?
भाला फेकत.
वा वा, नीरज चोप्रा दोन आहेत तुमच्याकडे मग.
माझं नाव रवी, माझ्या शाळेचं नाव स्वामी विवेकानंद. मी आता सातवी शिकतो. मला मोठेपणी IIT engineer बनायचं.
वा,
IIT engineer, wow.
हा तर बनलाय म्हणा. हा बोल बोल बोल.
माझं नाव आदिनाथ शिवाजी तडस आणि मी सध्या GMC लातूरमध्ये MBBS first इयरमध्ये शिकतो.
तर आमचे यूट्यूबला चॅनल आहे, त्याच्यावर व्हिडिओ असतात bakula नावानं, तर तुम्हाला वेळ मिळाला तर ते दाखवतील, तुमचे बापू तुम्हाला दाखवतील.
आता बापू इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवतील.
म्हणजे जसं तुम्हाला काही ना काही बनायचंय ना, तर तसं त्यांना पण, त्यांनी शिक्षण केलं पण त्यांना थोडंसं म्हणजे
हा,
आम्ही सगळ्यांपेक्षा वेगळा मार्ग निवडला आणि
काहीतरी वेगळं करायचं होतं.
आता ज्यांच्यापाशी मोबाईल आहेत त्या बऱ्याच लोकांना bakula ही माहिती आहे सगळ्यांना.
आम्ही
म्हणजे गावागावात, खेडेगावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये जवळपास तिचे व्हिडिओ बघितले जातात आणि बघितलेले आहेत 100% लोकांनी. तर तसंच तुम्हाला तर काहीतरी आपल्याला काहीतरी बनायचंय, नाव मोठं करायचंय, बरोबर आहे की नाही? सगळ्यांनी मेहनत करायची आहे, पुढे जायचंय, माई बापूला घेऊन सगळ्यांनी पुढे जायचंय.
बापू.
काय
मी माझी ओळख सांगते. माझं नाव मयुरी आंबोरे. मी मेकअप आर्टिस्ट आहे. मला म्हणजे पेंटिंगची आवड तर आधी होती. रांगोळी वगैरे काढणं, मेहंदी काढणं हे कंटिन्यू असायचं. माझं BSc झालं आहे एज्युकेशन, पण मग मला काहीतरी स्वतःचं निर्माण करायचं होतं म्हणून मी ही मेकअप फील्ड निवडली आणि मी फिल्मचे मेकअप असतात ते मेकअप करते किंवा मग लग्नाचे मेकअप असतात ते पण करते.
माझ्यापाशी घर होतं, पैसा होता, तेव्हा पण तू माझ्यासोबत होतीस.
हो, होते की, होते की.
ज्यावेळेस माझ्या लोकांनी मला कुत्र्यासारखा मारला तेव्हा पण तू माझ्यासोबत होतीस.
हा, होते की, होते की.
म्हणजे बकुळे, तुला असं वाटत नाही सर्वात मोठी पनोती तूच आहेस?
काय रे? हा?
तुझ्यामुळेच मला लोक मारतात आता म्हणे, आणि माझ्यापाशी काही नाही.
काय सांगू तुला, मला माझ्या नवऱ्यासोबत नाही राहायचं.
का ग, काय झालं? अगं चांगला आहे की तुझा नवरा.
ते काय का ना, मला माझ्या नवऱ्यापासून वेगळं राहायचंय. मला ना घटस्फोट पाहिजे.
घटस्फोट, घटस्फोट पाहिजे? अगं का ग, उलटा तुझा नवरा तर कबड्डी चॅम्पियन आहे की.
अरे तेच तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
कस काय?
नुसतं टच करते आणि पळून जातोय.
हं?
हा. तर ह्या वस्तू ज्या आहेत हे आपण मदत म्हणून त्यांना देणार आहोत. तर चला.
तर एक लहान बेबी आहे आणि आपण त्याला एक बेबी किट आपण देत आहोत.
समोर सांगायला खूप आनंद होतो की याच ह्याच्यामधला हा मुलानं
Gold medal
gold medal जिंकलेला आहे ते पण कुस्तीमध्ये.
कुस्तीमध्ये.
आणि ह्याचा खूप मला पण आनंद होतोय. तर ठीक आहे तुझं.
नाही नाही, हा ह्याच्या गळ्यात घालूया.
हां या ना.
या या इकडं. सगळ्यांनी हात लावा आणि जरा टोट टाळ्या वाजवा रे.
असंच पुढे जा आणि खूप मोठा कुस्तीपटू हो.
हा, हिंद केसरी.
हिंद केसरी.
काय व्हायचं हिंद केसरी? नमस्कार, तुम्ही तर पूर्ण व्हिडिओ पाहिलाच असेल. आम्हाला या ठिकाणी येऊन, या घरी येऊन इतका आनंद झाला आणि इथली खरंच सर्व लेकरं हुशार आहेत आणि इथली माणसं पण खूप प्रेमळ आहेत. Hip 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 hip. तर thank you मित्रांनो. तुम्हाला कसं वाटलं आमचा आजचा हा ब्लॉग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा संस्थेला, सॉरी संस्था म्हणणार नाही, सॉरी, अशा घरांना जाऊन भेट द्या आणि नक्की अशा लोकांना मदत करा,
मध्ये जाऊन सहभाग घ्या.
सहभाग घ्या. तर आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खुशी ग्राम प्रकल्प,
सुभेदार रामजीनगर,
सुभेदार रामजी नगर,
मनपा शाळा क्रमांक 23च्या बाजूला,
मनपा शाळा क्रमांक 23च्या बाजूला, जुना MIDC road, Latur.
जुना MIDC road, Latur.
तर नक्की आम्ही आलेलो आहोत, तुम्ही देखील नक्की या आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करणं होईल तेवढी करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि दुसरी ग्वाही देतो, या व्हिडिओमधनं जितकं बी काही इन्कम होईल एक मंथमध्ये 70% इन्कम मी या ठिकाणी येऊन या भाऊंना भेट देणार आहे. धन्यवाद. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा आणि आपली व्हिडिओ पाहिल्यानंतर बी मदत होणार आहे हे देखील मी सांगतो तुम्हाला. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त मदत ह्यांना मिळेल यासाठी तुम्ही प्रयत्न करा, आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद. Thank you, thank you so much. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगताय याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला, त्या व्यक्तीसाठी जगायला शिका.